जय श्रीराम. आज वातावरणामध्ये एवढा आनंद, उत्साह याचं कारण तर सगळ्यांनाच माहीत आहे. 22 जानेवारी 2024 या दिवशी म्हणजे हा दिवस जो आहे तो आपले सगळ्यांचे आवडते भगवान प्रभू रामचंद्र यांची रामलल्ला या स्वरूपातील प्राणप्रतिष्ठेचा हा दिवस आहे आणि अयोध्यातील मंदिरामध्ये आज त्यांची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. म्हणूनच अगदी आपल्या मोठ्या सणासारखा, म्हणजेच अर्थातच आपला मोठा सण दिवाळी असतो आणि या दिवाळी या सणासारखाच आज वेगवेगळ्या पद्धतीने भारतामध्ये किंवा भारताच्या बाहेरही हा सण साजरा होत आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने हा सण साजरा करतात आणि हो, त्यानिमित्तानेच आपण आज पोहोचणार आहोत vileparle पूर्व येथील श्री रामांजनेय देवस्थान. याआधीही बऱ्याच वेळा आपण इथे गेलो आहोत. रामनवमी म्हणा, हनुमान जयंती म्हणा, तुळशी विवाह म्हणा, आजही आपण तिथे पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, प्रभू रामचंद्रांचं हे अतिशय विलक्षणीय असं रूप दिसतंय तुम्हाला. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम.
मस्त ना?
बोला प्रभु रामचंद्र महाराज, पवन सुत हनुमान, जय श्रीराम. हे वेळ केला.
ह्याच्यात बघितलं का, मोठी स्क्रीन लावलेली, काय छान दिसते हॉलमध्ये. तो आपला देऊळवाल्यांचा हॉल आहे ना, तिथे केवढी.
नाही, यावेळेला थांबणार आहे मी. आपण संध्याकाळी आलेलो त्यावेळेला बघितलं होतं आणि आता बघा ही रोषणाई आणि हा रथ आता पूर्ण सजवण्यात आला आहे.
म्हणजे किती वर्ष झाली असतील तरी? महाप्रसादाला आलोय आम्ही. याची आर्टिफिशियल.
गाणं नको प्लीज. ए, सगळ्यांनी हात वरती करा.
कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन। रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन। अंजनी पुत्र पड़े चरण में, राम सिया जपते तन मन।
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम।